जय हिंद मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहू की पोलीस आयुक्त कार्यालय जे मुंबई पोलीस भरतीची लेखी होणार आहे, त्यासाठी जे ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे. पोलीस आयुक्त कार्यालय मुंबई यांच्या इथून ऑफिशियल नोटिफिकेशन आलं आहे. तुम्ही पाहू शकता की दिनांक 12/12/2024 हे नोटिफिकेशन आहे. आणि विषय काय आहे याच्यामध्ये, मुंबई पोलीस 2022-23ची लेखी परीक्षा घेण्याकरिता जे आहे शाळा महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबत ही माहिती पाठवण्याबाबत याविषयी मागितलेला आहे. त्याविषयी संदर्भसुद्धा दिलेला आहे. त्यामध्ये पाहू शकता की तुम्ही चालक पोलीस शिपाई कारागृह शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षा घेण्याकरिता शाळा महाविद्यालयाची माहिती संदर्भ क्रमांक 2 हे इत्यादी माहिती मागवण्यात आलेली आहे. त्यासाठी लागणारं जे शाळा असेल महाविद्यालय असेल उपलब्ध करून देण्याची विनंती त्यांनी आयुक्तालयाला केलेली आहे. लेखी परीक्षेकरिता आवश्यक आसन क्षमता उपलब्ध होत नसल्याचे दिसून आलेले आहेत. त्यामुळे यांनी ही माहिती आयुक्तालयाला मागवलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता की दिनांक 11 जानेवारी 2025 आणि दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी शनिवारी रविवारी पूर्ण दिवस जास्तीत जास्त शाळा महाविद्यालय उपलब्ध करून द्यावायचे आहे, असं त्यांनी या अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. आणि परीक्षा जी आहे मित्रांनो 11 जानेवारी ते 12 जानेवारी अशा प्रकारे परिशिष्ट अ ब क अ ब या तक्त्यानुसार परीक्षा होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता पोलीस उपआयुक्त नितीन पवार यांना हे पत्र पाठवलेलं आहे मुंबई या ठिकाणी. तर मित्रांनो, मुंबई पोलीससाठी आपल्याला जोरदार तयारी लेखीची ठेवायची आहे. मुंबई पोलीस चालक, मुंबई शिपाई आणि कारागृह शिपाई या तिन्ही पदासाठी मित्रांनो आपल्याला लेखीची जोर असणं आवश्यक आहे. कारण की मित्रांची आता मैदानी चाचणी झालेली आहे आणि लेखी चाचणी मिळून अशा दोन्ही बाजू लक्षात घेऊन दोन्हीचं कॉम्बिनेशन करून हे तुमचे मार्क मेरिट ठरवले जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला चांगल्या पद्धतीनं लेखीची तयारी करायची आहे. आणि सर्वांना मित्रांनो लेखीसाठी हे जे आहे परिपत्रक तर आलेलंच आहे, ऑफिशियल नोटिफिकेशन 11 आणि 12 जानेवारी. तर मित्रांनो, आज भरपूर तुम्हाला जवळपास एक महिना उरलेला आहे. तुम्ही चांगला स्वतः जीव लावून कुठल्याही प्रकारचं सोशल मीडियाचा वापर न करता सध्या मित्रांनो आपलं आपल्याला भविष्य घडवायचं आहे, त्यामुळं कुठेच वेळ आपला वाया घालू नका आणि आपले जास्तीत जास्त अभ्यास करून आपल्या आईवडिलाचे स्वप्न पूर्ण करणार एवढीच तुम्हाला मित्रांनो शुभेच्छा जे देतो. Best of luck.